नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आमदार राजूभैया नवघरे यांच्या उपस्थितीमध्ये आज तालुका उपाध्यक्षपदी आणि विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. आपल्यासोबत स्वतः ज्यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली आहे ते आहे स्वतः. तुमच्यावर एक जबाबदारी आलेली आहे, पुढील काम कसं असणार आहे आपलं? विधानसभा निवडणुका या तोंडावर आल्यात, काय सांगणार?
मागील काळामध्ये 4.5 वर्षामध्ये आदरणीय आमदार राजूभैया नवघरे यांनी जो विकास केला तो विकास तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या माध्यमातून व मी स्वतः प्रत्येक गावामध्ये जाऊन या कामाचं पुनर्वाचन करून लोकांपर्यंत ह्या भयाच्या कामाच्या ज्या काही भावना आहेत त्या पोहोचण्याचं काम करेल.
तर आपल्यासोबत स्वतः राजू भैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. आज तुम्ही आणि भैयाच्या उपस्थितीमध्ये सर्वांची नियुक्ती करण्यात आली आहे, काय सांगणार? किती जणांची नियुक्ती करण्यात आली?
आज माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आपल्या वसमतचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजूभाई नवघरे या दोघांवर विश्वास ठेवून, विश्वास याच्यामुळे ठेवलेला आहे की आपण पाहतोय जसं राजूभाई नवघरे 2019पासून वसमत विधानसभेची जबाबदारी, पक्षाची जबाबदारी इथं त्यांनी दिलेल्या एका एका मताची परतफेड करण्यासाठी जो महाराष्ट्र शासनाकडून विकास निधी आणलेला आहे आणि आज त्या विकास निधीच्या जोरावरच आम्ही म्हणतोय की येणारी विधानसभाही आमच्याकडे एकच मुद्दा राहणार आहे की आमदार राजूभाई नवघरे यांच्या काळात केलेला विकासाचा धडा, हा धडा घेऊन आज जी आपल्याकडं सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बी बांगर साहेब व तालुक्याचे नेतृत्व सन्माननीय आमदार राजूभाई नवघरे व या तालुक्याचे तालुका अध्यक्ष त्र्यंबकरावजी कदम यांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या इथे सन्माननीय राजूभाई नवघरे यांच्या निवासस्थानी कार्यालयामध्ये एक वसमतचे विधानसभा अध्यक्ष म्हणून आमचे स्नेही अनुभव आहे, ज्यांनी आणि कधी शिवसेनेच्या काळात काम केलं असेल, कधी काँग्रेसच्या काळात काम केले असेल, कधी राष्ट्रवादीसोबत काम केलं असेल, असा यांना ज्यांना की मागील दोन्ही मंत्र्याचा अनुभव आणि सन्मान्य राजूभाई नवघरे यांचाही कार्याचा अनुभव चांगला असलेले आमचे मित्र, ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्यांना की आम्ही आमचे गुरु म्हणतो आणि नावाने मामा म्हणतो, असे सन्मान्य जिजामामा हरणे पाटील यांची या वसमत विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. निवड ही सन्माननीय आमदार साहेब आणि जिल्हाध्यक्ष बी डी बांगर साहेब यांनी केलेली आहे. तसेच आमचे जवळचे हितचिंतक, त्यांनाही जवळपास 20 वर्षापासून इथल्या राष्ट्रवादी पक्षाचा दांडगा अनुभव आहे. त्यांनीही आतापर्यंतचे राष्ट्रवादी पक्षाचं जे काम असते ते काम तळागाळापर्यंत कसं पोहोचलं आणि ते काम करत असताना कोणतं नेतृत्व योग्य असते यांचाही अनुभव घेऊन आमच्यासोबत आमचे मित्र आलेले आहेत, ज्यांची की वसमत तालुकाच्या उपाध्यक्षपदी आमचे सन्माननीय मित्र तालुका अध्यक्ष त्र्यंबक कदम यांनी नियुक्ती केली आहे. मी दोघांनाही जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो जी जी पार्टी की तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे, लोकांना तिच्याकडे कशासाठी आले पाहिजे, हा विकासाचा धडा घेऊन पक्षाच्या वाढीसाठी वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जे अडलेले नडलेले जे प्रश्न आहेत किंवा झालेला विकास कसा पोहोचता येईल, यासाठी निश्चितच मला ही विश्वास आहे, ही खात्री आहे की सन्माननीय विधानसभा अध्यक्ष जिजामामा हरणे पाटील व तालुक्याचे नवनियुक्त उपाध्यक्ष प्रभाकररावजी कातोरे साहेब हे दोघंही ही भूमिका तळागाळापर्यंत पोहोचतील असं म्हणतो आणि मी माझे दोघांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
विधानसभा निवडणुका 2 महिन्यावर आल्यात. जयप्रकाश दांडेगावकर म्हणतात की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होईल. अशी जर लढत झाली तर ही निवडणूक आपल्या सहकाऱ्यांना जड जाईल का?
मी एक छोटा कार्यकर्ता आहे. जवळपास 20-25 वर्षापासून मीही नेत्यासोबत काम करण्याचं काम करतो, पण मी कार्यकर्ता आहे. ती जबाबदारी, त्या दोघांची भूमिका काय असेल मी सांगू शकत नाही.